मंडळी नमस्कार, मी अनिकेत, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडी जर सम आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे सर्वत्र वाहत आहेत. त्यातच कल्याण लोकसभेचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये डॉक्टर विरुद्ध डॉक्टर अशी एक नवीन लढत पाहायला मिळते. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष असणारे डॉक्टर प्रधान, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात एकंदरीत काहीच दिवस बाकी आहेत, कशा प्रकारे रणनीती असणार आहे आणि कशा प्रकारे प्रचार प्रसार चालू आहे. अ, डॉक्टर स्वागत आहे. अ, काय सांगाल, एकीकडे डॉक्टर श्रीकांत शिंदे विरुद्ध वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर शहाबुद्दीन शेख असणार आहेत, कशा प्रकारे ही चुरस पाहायला मिळणार आहे?
मित्रांनो नमस्कार, जय भीम जय भीम. आज या महाराष्ट्रामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका चालू आहेत आणि त्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये कल्याण लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून डॉक्टर शेख यांना उमेदवारी दिलेली आहे. या लोकसभेचं जर आपण एकंदरीत जर प्रश्न जर बघितले तर त्याच्यामध्ये आपण दिसून येतं की या या शहरामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये जे काही झोपडपट्टीचे प्रश्न आहे, पुनर्निवासाचे जे प्रश्न आहेत किंवा जे इथल्या दलितांचे प्रश्न आहेत, मुसलमानांचे प्रश्न आहेत, बाकी गरिबांचे प्रश्न आहेत, हे प्रश्न घेऊन जाणारा पक्ष हा एकच पक्ष आहे आणि तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा पक्ष आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो काही आदेश दिला त्या आदेशाप्रमाणे या बाकीच्या पक्षांनी कोणी मुस्लिम उमेदवार दिलेले नाही आहेत, परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जवळपास पाच उमेदवार हे या हे मुस्लिमांना मतदान दिले, प्रत्येक बाकीच्या सगळ्याच समाजातील लोकांना दिलेले आहे. बाकीच्या जे काँग्रेस असेल किंवा बी जे पी असेल त्यांनी फक्त मराठ्यांना इथं जास्तीत जास्त पंचवीस ते तीस असे म उमेदवार दिलेले आहेत, परंतु श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण या समाजातील लोकांना, या विविध अशा घटकातील लोकांना उमेदवारी देऊन हे केलेले आहे. आपण बघतो की हे जे मायनॉरिटीचे प्रश्न आहेत या मायनॉरिटीच्या प्रश्नांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन या भारत सरकारचा या ब या सत्ताधारी पक्षाचा जो आहे हा वेगळा आहे आणि म्हणून जे सर्व जे काही पुरोगामी जे लोक आहेत या सर्व पुरोगामी लोकांची मोड बांधण्याचं जे काम आहे हे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि म्हणून हा जो डॉक्टर आमचा जो डॉक्टर उभा आहे, डॉक्टर शेख जे उभे आहेत, हे डॉक्टर शेख या डॉक्टर श्रीकांत शिंदेना हे चांगल्या रीतीने तोड देऊ शकतात. आमचे सर्व लोक हे त्याच्या पाठीमागे उभे आहेत. आम्ही असं सांगू शकतो की आम्ही नक्कीच या मतदारसंघामध्ये आणि चांगल्या रीतीने लढू शकतो आणि इथं विजयी होऊ शकतो.
निश्चितच आपण पाहिलं तर श्रीकांत शिंदे यांना राजकीय वारसा देखील लाभला, या अगोदर देखील ते खासदार होते. त्याच विरुद्ध जर आपण पाहिलं तर वंचित बहुजन आघाडी तर्फे शहाबुद्दीन शेख यांची उमेदवारी म्हणून जाहीर झाली. कशा प्रकारे ही लढत असणार आहे आणि काय नेमकी विजय विजय झाल्यानंतर काय नेमकी विकास कामं होतील?
बघा, बाळासाहेब आंबेडकरांचं हेच एक मिशन आहे की ज्या लोकांची राजकीय काही वारसा नाहीये त्यांना, या वारसा नसलेल्या लोकांना त्यांना पुढे आणायचं आहे की असे बरेच या समाजामध्ये वेगवेगळे घटक आहेत. त्या प्रकारे आमचे डॉक्टर शेख जे आहेत यांना राजकीय जरी वारसा जरी नसला तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या सर्वांचा वारसा घेऊन ते पुढे जात आहेत. आणि निवडून आल्याच्या नंतर या ज्या शहरांचे जे काही प्रश्न असतील, लोकसभेमध्ये जे मोठमोठाले जे प्रश्न असतील, मग ते शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मा मायनॉरिटीचे जे प्रश्न असतील, दलितांचे प्रश्न असतील, इथं लोकशाही आणि हे घटना वाजवण्याचा जो प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न घेऊन आमचे डॉक्टर शेख हे उभं राहतील असं आम्ही नक्कीच तुम्हाला सांगतो.
निश्चितच जर आपण पाहिलं तर सर्व महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीतर्फे मुस्लिम उमेदवार जे आहे ते मोठ्या संख्येने पाहायला मिळत आहेत. तर हा जो फॅक्टर आहे तो कशा प्रकारे यशस्वी राहील? कारण जर आपण पाहिलं तर जातीपातीच्या पलीकडे बाळासाहेब आंबेडकर जे आहेत त्यांनी हे उमेदवार निवडणूकमध्ये उभे केलेत. तर काय वाटतं की कशा प्रकारे हे फॅक्टर यशस्वी होणार आहे?
बघा की इथं असलेला जो मुस्लिम मतदार आहे, इथं असलेला जो बौद्ध मतदार आहे, इथं असलेला जो बाकीच्या जो वेगवेगळ्या जा, जाती आहेत, ज्या वेगवेगळे जे घटक आहेत, कारण की या या लोक या कल्याण लोकसभेमध्ये या शहरामध्ये च्या बाहेरचे जे लोक आहेत, महाराष्ट्रामधून आलेल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले जे जे लोक आहेत इथं हे वसलेले आहेत आणि त्यांना हे सर्व जे प्रश्न आहेत हे माहीत आहेत आणि म्हणून ते सर्व जे जे लोक आहे एक प्रकारचं या संपूर्ण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व मी असं म्हणेल की या कल्याण लोकसभेमध्ये आहे. कारण की या उल्हासनगरमध्ये राहणारे जे लोक आहेत, कल्याणमध्ये राहणारे लोक आहेत, डोंबिवलीमध्ये राहणारे लोक आहेत, इथं अंबरनाथमध्ये राहणारे लोक आहेत, हे बरेच लोक हे या शहरा या शहरामधून बाहेरून वेगवेगळ्या ठिकाणून आलेले लोक आहेत आणि म्हणून या सर्वांचे प्रश्न घेऊन हे डॉक्टर शेख हे उभे राहतील.
शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रात नऊ ठिकाणी वंचितचे उमेदवार जे आहेत ते माघार घेतले त्यांनी, तर असं का होतं वंचितमध्ये? कुठेतरी मिसकम्युनिकेशन आहे की नेमकं काय प्रॉब्लेम येतोय?
नाही, असं नाहीये. ते जे काही ह्या राजकीय पक्षाच्या प्रस्थापित लोकांच्या या वेगवेगळ्या ज्या ट्रिक्स आहेत त्यांना ते बळी पडत आहेत, परंतु आम्ही हारलेलो नाही आहेत. आम्ही असं जसं बघतायत की सोलापूरला बाळासाहेब आंबेडकरांनी दुसरा तिथं कॅन्डिडेट दिला आहे की आणि म्हणून जिथं जिथं आम्ही कमी पडूया त्या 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 ठिकाणी स्वतः श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि आमचे संपूर्ण वंचित बहुजन आघाडीची जी टीम आहे ही गावागावामध्ये मध्ये मोहल्या मोहल्यामध्ये पसरलेली आहे आणि म्हणून त्याची जी खबर आहे आणि त्याची जी बांधणी आहे ही चांगल्या रीतीने करून हे जे कोणी गद्दार होत असतील तर यांना सुद्धा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत.
जाता जाता जनतेला काय आवाहन कराल, का वंचित बहुजन आघाडीला वोट केलं पाहिजे?
बघा, या भारत देशामध्ये जी संविधान आहे, ज्या संविधानाने सर्व लोकांना इथं इथं अधिकार देण्यात आलेले आहेत, तिथं त्या महिला असतील, दलित असतील, मुस्लिम असतील, जैन असतील, पारसी असतील, या सर्वांना एकत्रित केलेलं आहे. हा जो भारत देश जो आहे, हा भारत देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर या जगामध्ये आपण असं बघतो की बाकीच्या लोकांचे तीन तेरा वाजलेत, त्या वेगवेगळे राज्य, वेगवेगळे देश हे इथं फुटलेले आहेत, परंतु भारत देश हा एकच संघ राहू शकला, कारण की विविधतेने नटलेला हा देश आहे आणि यांना बांधण्याचं जे काम आहे हे संविधानाने केलेलं आहे. सर्वांना स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व दिलेलं आहे आणि हे हे दिल्यामुळे आम्ही सर्व जे लोक आहेत हे एकत्रित राहिलेत आणि म्हणून ही घटना वाचवण्याचं, हे ही लोकशाही वाचवण्याचं, सर्वांचे अधिकार ही साबूत ठेवण्याचं काम ही वंचित बहुजन आघाडी करणार आहे.
एकीकडे भाजप म्हणते की अबकी बार चारसो पार, खरंच जर चारशे पार झाल्यावरती संविधान बदलू बदललं जाऊ शकतं?
बघा, संविधान बदलणं ही काही साधी गोष्ट नाही, कारण की ह्या चार्वाकापासून चार्वाकापासून इथं शिवाजी महाराज असतील, त्यानंतर संतांची संत तुकाराम महाराज असतील, ही संतांची जी संपूर्ण परंपरा आहे, त्यानंतर फुले फुल्यांजी आहे, शाहू आहेत, ही बुद्ध आहे, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, ही परंपरा इथं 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 उभी राहिलेली आहे आणि म्हणून ही सहजासहजी आपलं इथं माघार घेणार नाही. आमची जीत ही नक्कीच आहे. हे संपूर्ण ही लांबची लढाई आहे, ही फक्त जवळची इलेक्शन पुरती लढाई नाही आहे, तर ही लांबची लढाई आहे आणि या लांबच्या लढाईमध्ये आम्हाला सर्वांना इथलं मुस्लिम असेल, बाकीचे सगळे लोक असतील, यांना एकत्रित ज्या वेळेस येतील त्याच वेळेस आम्ही सक्सेस होऊया.
खूप खूप धन्यवाद ठळक वार्ताशी बोलल्याबद्दल. तर हे होते ठाणे जिल्हा उपाध्यक्ष. खरं तर जर पाहिलं तर वंचित बहुजन आघाडी या वर्षी जी आहे ती मोठ्या प्रमाणात आपल्याला प्रचार करताना पाहायला मिळते आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये नक्कीच वंचित बहुजन आघाडीला यश मिळेल यात काही शंका नाही. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, उल्हासनगर.